सोलापुरात चार आणि पाच जानेवारी दरम्यान दोन दिवसीय संगीत समारोहाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
कैलासवासी गुरुवर्य दिगंबरबुवा कुलकर्णी व कैलासवासी गुरुवर्य दत्तात्रय दिगंबरबुवा कुलकर्णी यांच्या प्रित्यर्थ सोलापुरात दिनांक चार ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती मंदिर प्रशालेत संगीत समारोह आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संयोजक संदीप कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा संगीत समारोह तीस वर्षांपासून सुरू आहे. यावर्षी या समारोहात शनिवारी चार जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मुंबई येथील सुनीता ठिकारे यांचं शास्त्रीय गायन होणार आहे. रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता पुणे येथील डॉक्टर रेवा नातू यांचं शास्त्रीय गायन होणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन संदीप कुलकर्णी यांनी केलं आहे.
कैलासवासी गुरुवर्य दिगंबर बुवा कुलकर्णी व कैलासवासी गुरुवर्य दत्तात्रय दिगंबर कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे आपण साधारणपणे गेल्या तीस वर्षापासून संगीत समारोह, शास्त्रीय संगीत समारोह आपण करत आहोत आणि यंदा हे एकतीसावं वर्ष आहे. या वर्षीचा हा संगीत समारंभ जो आहे तो सरस्वती मंदिर प्रशाला, दत्त चौकात गणपती घाटाजवळची, त्या ठिकाणी हा होणार आहे. आणि या समारोहामध्ये यावर्षी पहिल्या दिवशी मुंबई येथील सुनीता टिकारे यांचं शास्त्रीय संगीत होणार आहे, गायन होणार आहे. त्या पद्मावती विदुषी पद्मावती गोखले व गान सरस्वती स्वर्गीय किशोरी आमोणकर यांच्या त्या शिष्य आहेत. त्यांनी अनेक देश विदेशामध्ये आपले शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम सादर केलेले आहेत आणि आपल्या देशामध्ये त्यांनी मोठमोठ्या महोत्सवामध्ये आपली कला सादर केलेली आहे. चांगल्या कलाकारांचा, प्रसिद्ध कलाकारांचा आपण कार्यक्रम सोलापूरमध्ये आयोजित केलेला आहे.
या पत्रकार परिषदेस उमाकांत कुलकर्णी, स्मिता दुलंगे आदी उपस्थित होते.